विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संधी यामधील भाग 3चा अभ्यास करणार आहोत. संधी हे प्रकरण मराठी विषयाच्या सेटनेट परीक्षा, तलाठी भरती, वनविभाग भरती, पोलीस भरती व इतर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. चला तर मग आज आपण विसर्ग संधी या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण स्वरसंधी आणि व्यंजन संधी याचा अभ्यास केलेला आहे. आता आपण विसर्ग संधी या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. नियम 1, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो व तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. याला विसर्ग उकार संधी असे म्हणतात. याच्यामध्ये टीप किंवा सूचना अशी आहे, विसर्ग उकार संधी कशी ओळखावी? तर या संधियुक्त शब्दातील दुसऱ्या अक्षराला काना व मात्रा असतो. उदाहरणार्थ यशोधन, मनोरथ, काना आणि मात्रा दुसऱ्या अक्षराला. विसर्ग उकार संधी ओळखण्याचा एक प्रकार असा आहे की संधियुक्त शब्दातील दुसऱ्या अक्षराला काना आणि मात्रा असतो. यशोधन आणि मनोरथ. याची आपण आणखीन काही उदाहरणे बघूयात. यशः अधिक धन म्हणजेच यशोधन, दुसऱ्या शब्दाला अक्षराला काना आणि मात्रा असतो. तेज अधिक निधी, तेजोनिधी. मनः अधिक राज्य, मनोराज्य. मनः अधिक बल, मनोबल. मनः अधिक वृत्ती, मनोवृत्ती. मनः अधिक रथ, मनोरथ. मनः अधिक रंजन, मनोरंजन. रजः अधिक गुण, रजोगुण. अधः अधिक वदन, अधोवदन. यशः अधिक गिरी, यशोगिरी. तपः अधिक धाम, तपोधाम. विसर्ग संधीचा नियम दुसरा, विसर्गाच्या मागे अ आ खेरीज कोणताही स्वर असून पुढे मृदू व्यंजन वर्ण आल्यास विसर्गाचा र होतो व पुढील वर्णाबरोबर संधी होते. याला विसर्ग र संधी असे म्हणतात. उदाहरण असं आहे की नी अधिक अंतर, नीच्या पुढे दोन टिंब आहेत म्हणजे हा विसर्ग आहे. तर विसर्गाच्या मागे अ किंवा आ खेरीज कोणताही स्वर असून पुढे मृदू वर्ण आल्यास विसर्गाचा र होतो व पुढील वर्णाबरोबर संधी होते. नी अधिक अंतर बरोबर नी हा तसाच राहिला तर तिथं र शब्द येतो, र अधिक अंतर, विसर्गाच्या ऐवजी र आला आणि अंतर निरंतर. बही अधिक अंग, बही अधिक विसर्गाच्या ऐवजी र आला अधिक अंग, बहिरंग. नी अधिक विकार, नी तसाच राहिला, विसर्गाच्या ऐवजी र आला अधिक विकार, निर्विकार.
आशी अधिक वचन, आशीही अधिक वचन, आशी राहिला तसाच अधिक विसर्गाच्या ऐवजी र आला अधिक वचन, आशीर्वचन. हा विसर्ग संधीचा नियम आहे दुसरा. विसर्ग संधीचा नियम तिसरा, विसर्गाच्या मागे ई किंवा उ असून पुढे क, ख, प, फ हे वर्ण आले तर विसर्गाचा श होऊन संधी होते. उदाहरणार्थ नी अधिक कर्ष, निष्कर्ष. विसर्गाच्या मागे ई किंवा उ असून पुढे क, ख, प, फ हे वर्ण आले तर वर्ण लक्षात ठेवायचे क, ख, प, फ. उदाहरणार्थ की कर्ष, क विसर्गाचा श होतो म्हणजे नी अधिक कर्ष बरोबर निष्कर्ष. नी अधिक पाप, नी ई अधिक प आलाय म्हणून निष्पाप. दू अधिक कीर्ती, उ आलाय, दू उ आणि विसर्ग आलाय, पुढे क आलेला आहे कीर्ती म्हणून दुष्कीर्ती. बही अधिक कार, बहिष्कार. दू अधिक परिणाम. नी अधिक कारण, निष्कारण. दू अधिक कर, दुष्कर. विसर्गाच्या मागे ई किंवा उ म्हणजे वेलांटीनी नी ई झाला, दू उ झाला, त्याच्या पुढे क, ख, प, फ हे वर्ण आले तर त्याचा श होतो. हा झाला विसर्ग संधीचा नियम तिसरा आणि त्याची उदाहरणे. बही अधिक कृत, बहिष्कृत. विसर्ग संधी नियम 4, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे क, ख, प, फ ही कठोर व्यंजने आली तर विसर्ग कायम राहतो, परंतु पुढे स्वर आल्यास विसर्ग लोप पावतो. उदाहरणार्थ रजः अधिक कण, रजकण, विसर्ग कायम राहतो. रजः अ अधिक कण, क, ख, प, फ पैकी कोणतेही कठोर व्यंजन आलं तर विसर्ग कायम राहतो. अधः अधिक पात, अधपात. तेजः अधिक पुंज, तेजः पुंज. अतः अधिक ऐव, अतएव. आता इथे स्वर आलेला आहे ए, म्हणून तो विसर्ग गेलेला आहे आणि तिथं अतएव हा शब्द तयार झाला आहे. अतः विसर्ग गेला आणि अतएव ही संधी झालेली आहे. प्रात अधिक काल, प्रात काल. इतः अधिक पर, इतः पर. इतः अधिक उत्तर, इत उत्तर.
विसर्ग संधी नियम क्रमांक 5. पदाच्या शेवटी र येऊन त्याच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास र चा विसर्ग होतो. उदाहरण, अंतर अधिक करण. पदाच्या शेवटी र आलेला आहे, त्याच्या पुढे कठोर व्यंजन आलेलं आहे क, म्हणून तो र चा विसर्ग होतो, म्हणजे र लोप पावतो आणि त्याच्याऐवजी दोन टिंब येतात, म्हणजे अंतःकरण. चतुर अधिक सूत्री चतुसूत्री. नियम क्रमांक 6. पहिल्या पदाच्या शेवटी स येऊन त्याच्या पुढे कोणतेही व्यंजन आल्यास स चा विसर्ग होतो. उदाहरणार्थ, मनस अधिक पटल मनःपटल, तेजस अधिक कण तेज कण. स आला, स चा लोप झाला आणि विसर्ग झालेला आहे, म्हणून तेजस अधिक कण म्हणजेच तेज कण. विसर्ग संधी नियम 7. विसर्गाच्या ऐवजी येणाऱ्या र च्या मागे अ व पुढे मृदुवर्ण आल्यास तो र तसाच राहून संधी होते. उदाहरणार्थ, पुनर अधिक जन्म पुनर्जन्म. विसर्गाच्या ऐवजी र आलाय आणि त्याच्या मागे अ आणि पुढे मृदुवर्ण आलाय, म्हणजे न अ न अ उच्चार होतो. पुनर अधिक जन्म, ज हा मृदुवर्ण आहे, पुनर अधिक जन्म म्हणून पुनर्जन्म. र चा संधी होते, रफार होतो र चा. अंतर अधिक गत अंतर्गत, अंतर अधिक आत्मा अंतरात्मा, पुनर अधिक उक्ती पुनरुक्ती. विसर्ग संधी नियम क्रमांक 8. विसर्गाच्या पुढे च छ आल्यास विसर्गाचा श होतो, त थ आल्यास स होतो. उदाहरणार्थ, नी अधिक चल निश्चल, श झाला. मनः अधिक चक्षु मनश्चक्षु, च आलेला आहे, विसर्गाच्या पुढे च आलाय, मनः अधिक चक्षु च, मन चक्षु श झाला. दु अधिक चिन्ह दुश्चिन्ह, नी अधिक तेज निस्तेज, विसर्गाच्या पुढे त थ आल्यास स होतो म्हणून निस्तेज. विसर्ग संधी 9. विसर्गाच्या पुढे कृ धातूची रूपे आल्यास विसर्गाचा स होऊन संधी होते. नमः अधिक कार, नमः अधिक स झालाय, धातूचे रूपे आल्यामुळं स अधिक कार नमस्कार. पुरः अधिक कार, पुर अधिक स अधिक कर म्हणजे पुरस्कार. विसर्ग संधी नियम क्रमांक 10. विसर्गाच्या पुढे श स श आल्यास विसर्ग कायम राहतो. दु अधिक शासन दुःशासन, नी अधिक संदेह निसंदेह, म्हणजे आहे तसाच शब्द राहतो श स आणि श आल्यास.
आता संस्कृत संधी आणि निव्वळ मराठी संधी याच्यामध्ये काय फरक आहे तो बघा. संस्कृत संधी मंत्र अधिक आलय मंत्रालय आणि निव्वळ मराठी संधीमध्ये मंत्री अधिक आलय मंत्रालय. मंत्री आलय आल्यानंतर मंत्रीलय होत नाही, मंत्रालय होतं. एक अधिक उन एकोन हे संस्कृत संधी आहे. एक अधिक उन एकूण, उ उकार येतो. संस्कृतमध्ये त्याचा एक अधिक उन झाला तर को म्हणजे मात्रा होतो, काना एक मात्रा, आणि मराठीमध्ये त्याचा उकार होतो उन. एक अधिक एक बरोबर एकैक, दोन मात्रे येतात, संस्कृत संधी होते. आणि मराठी संधीमध्ये एक अधिक एक एक एक, एकच मात्रा येतो. वैशिष्ट्यपूर्ण संधी अ आ सोडून इतर कोणत्याही स्वरापुढे स आल्यास स चा श होतो. जसं की अनु अधिक संग अनुषंग, स चा श झालेला आहे. तर ही झाली आपली विसर्ग संधीची काही उदाहरणे आणि नियम. आता हा सर्व जे संधी दिलेल्या आहेत, सोडवून दिलेल्या आहेत, त्याचा सराव करणं गरजेचं आहे आणि जे नियम दिलेले आहेत त्या नियमांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, नियम समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला ते कळवू शकता. तुम्हाला एक विनंती अशी आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि इथून पुढे येणारे सेट नेट परीक्षेच्या अनुषंगाने जे आमचे प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ असतील तर ते तुम्हाला सबस्क्राईब केल्यामुळं पाहायला मिळतील. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सर्व संधींचा अभ्यास करा. याच्या आधीचे स्वरसंधी आणि विसर्गसंधी, व्यंजन संधी हे जे तिन्ही व्हिडिओ आहेत ह्याचा तुम्ही संपूर्ण अभ्यास केला तर संधी हे प्रकरण तुम्हाला अजिबात अवघड वाटणार नाही. Thank you for watching and subscribe.